जागा मिळणार आहे आणि या लोक बेघर घर मिळून तुम्ही फक्त थोडं लक्ष द्या.
गरीबाला न्याय मिळालाच पाहिजे.
मोर्चेकरूच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त करतो.
हा, मी बबनराव बोदडे.
काय काय झालं, काय मागणी आहे?
मागणी असं आहे की 15-20 वर्षापासून मुरारका शाळेजवळ 192 कुटुंब राहतात. आतापर्यंत 20 वर्षापासून कोणती कारवाई केली नाही. मातंग समाजाचं आणि आपल्या गजानन माणसांजवळ मातंग समाज होता, त्यांनाही तिथून काढून देण्याचे प्रयत्न झाले. त्याच्यानंतर आपलं कॉटन मार्केट शेगाव, तिथं आमचा समाज राहत होता, तिथूनही त्यांना काढून देण्याचे प्रयत्न केले. आता जे हा जो भाग आहे
कृष्णाच्या मळ्यातलेही काढून दिले.
कृष्णाजी मळ्यातले ते लोकही काढून दिले. आणि आता मोदीचं सरकार असतानाही जर आमच्या मातंग समाजावर अन्याय होत असेल, मुसलमानावर अन्याय होत असेल, बुद्ध लोकांवर अन्याय होत असेल, तर हा आम्ही सहन करणार नाही. आता आंदोलनाची आमच्या आजचं आंदोलन ठेवलेलं आहे. आमचा समाज जरी कमी असला परंतु तरीही आमचं आंदोलन याच्यापुढे मोठ्या स्वरूपानं सुरू करण्यात येईल याची शासनानं नोंद घ्यावी.
काय मागणी आहे तुमची?
मागणी एकच आहे, यांचं पुनर्वसन झालं पाहिजे, मातंग समाजात पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांना घरकुलं मिळालं पाहिजेत, त्यांना सर्व सुविधा मिळाल्या पाहिजेत, ही माझी आमची मागणी आहे. आणि मोदी साहेबांना.